सगळ्यात मोनिका, तू आता मगाशी पुण्याच्या घराचाही उल्लेख केलास. पुण्याचं घर तुमचं कसं आहे आणि किती वर्षांपासनं ते असं आहे? म्हणजे किती जुनं घर आहे ते?
माझं ना <chuckles> पुण्यातलं घर तुला सांगू, अगदी स्क्रॅच पासून आम्ही बांधलेलं आहे.
हं.
आधी प्लॉट होता, प्लॉटचा बंगला, मग बंगल्याचा आणखीन एक फ्लोअर, मग आणखीन एक फ्लोअर आणि मग टेरेस असं. सो मी 5वीत होते तेव्हा प्लॉट घेतलेला.
ओह!
तो प्लॉट आईने आणि बाबांनी मग ते कन्स्ट्रक्शनचं आम्ही पाणी दिलेलं आहे भिंतींना, त्या पिलर्सला, असा.
अच्छा.
मग खाली तो एक बंगला होता, मग आणखीन एक फ्लोअर वाढवला, मग तिथे खालच्या फ्लोअरवर रेंटवर ठेवलंय आणि मग वर आम्ही राहत होतो.
हं. हं. ओके.
असं करत करत आता आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो आणि खाली रेंटवर दिलेलं आहे.
रेंटवर दिलंय. अच्छा.
आता नुकतंच रिनोव्हेशन केलं त्याही ह्याचं आणि त्याचंही सेम कॉम्बिनेशन आहे, व्हाईट आणि ॲक्वा ब्लू.
वाह, वाह, वाह!
आणि 2000 नाही 1997 पासून आम्ही तिथे राहतोय, म्हणजे ऑलमोस्ट 25 इयर्स पेक्षा जास्त.
ओह! वॉव!
कर्वेनगरमध्ये राहते मी. पक्की पुणेकर आहे मी आणि मला त्याचं असं होतं की मी आता इथेही आहे आणि माझं तिथेही वास्तव्य आहे, म्हणजे त्याही घरावर माझं नाव आहे आणि ह्याही, त्यामुळे मी पुणेकर आणि मुंबईकर दोन्ही पण आहे. आणि मी प्राऊडली सांगते, कारण की आता मुंबईतले रस्ते पण मला इतके व्यवस्थित पाठ आहेत जेवढे मला पुण्यातले पाठ आहेत.
हं. हं. पुण्यात. पण तिथे बाबा एकटेच असतात की?
नाही, माझी बहीण त्यांच्या बरोबर राहते आणि बहीण आणि माझा भाचा आहे तो.
अच्छा. ओके.
आणि मग वीकेंडला बहीण मग तिच्या घरी जाते, कारण की बाबा इथे एकटे असतात, आई नसल्यामुळे मग त्यांच्याकडे कोण बघणार.
बरोबर.
आणि माझे बाबा आता ऑलमोस्ट 70 आहेत, तर मग माझ्या जिजूचं आणि दीदीचं तेवढं बरोबर इक्वेशन आहे की मग जिजूची जी आई आहे, म्हणजे आईच म्हणतो आम्ही त्यांना, त्याही इतक्या छान आणि मस्त समजूतदार आहेत ना की बाबा एकटे आहेत तर त्यांच्याकडे कोणीतरी बघायला हवं, म्हणून मग दीदी त्यांच्याकडे राहते.
हं. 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 वॉव!
मग वीकेंडला असं ते त्यांचं बरोबर एक गुळपीठ व्यवस्थित जमलेलं आहे.
So sweet. पण इथे मुंबईला आणतेस की नाही त्यांना किंवा त्यांना हौस आहे की नाही अशी?
येतात ना पप्पा. आणि माझे पप्पा इतके पक्के पुणेरी आहेत ना की ते कॅब वगैरे करून नाही येत.
<chuckles>
ते म्हणतात गव्हर्नमेंट सेवा आहे ना, मी गव्हर्नमेंटच्या गाडीनेच येणार, मी शिवनेरीनेच येणार.
मग? बापरे!
मी म्हणते पप्पा मी कॅब बुक करून देते ना तुम्हाला, पप्पा हे तुम्ही बघत असाल तर प्लीज कॅब बुक करून या कधीतरी.
हां. <laughs>
शिवनेरीनेच येणार, शिवनेरीनेच जाणार. त्यांना पूर्ण ट्रस्ट आहे या पूर्ण सिस्टीमवर, कारण की ते स्वतः गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पण आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे, आपल्यासाठीच बनवलेलं आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे ते त्यांना जसा वेळ मिळेल तसे मग येतात आणि त्यांचे त्यांचे शिवनेरीने जातात.
बापरे!
आणि दीदी तर पूर्ण प्रेग्नन्सी ये जा करतच होती. मला मदत जशी लागेल तशी. आता जसं मी ब्लॉग टाकला होता की पहिल्या दिवशी जेव्हा मी जाणार होते सेटवर शूटिंग करायला, तेव्हा मग दीदी आली होती की तिथे सेटल करायला मला, श्वेताला, बाळाला, असं कसं तिथे काय रूम असेल, कशी रूम असेल, क्लिनिंग कसं असेल, ती रडली तर तू शॉर्टमध्ये मग कसं करताय, यासाठी मग दीदी आले.
हं. हं. वॉव!
तर दीदी येत असते मधून अधून.
हं.
अगस्त्य माझा भाचा, तोही येत असतो मधून अधून हिला भेटण्यासाठी आता वृंदाला.
अच्छा. हं.
आणि पप्पा तर त्यांना आठवण आली की अरे माझी एक मुलगी आहे मुंबईमध्ये, की ते येतात मला भेटायला.
<laughs> ओके. पण अर्थात तू मध्यंतरी झालेलं आहे जेव्हा तुझं डोहाळे जेवण खास सेटवर झालेलं, तेव्हा तुला आईची खूप आठवण आलेली मोनिका, आणि तू फार तेव्हा सांगितलं होतंस.
हो.
अर्थात तू आईला बऱ्याच ह्या सगळ्या गोष्टी डेडिकेट करशील माझ्या मते, कारण स्वतःचं घर, स्वतःचं मुंबईत आता एक छान सीरियल सुरू आहे, कामही सुरू आहे, आता एक छान नात आहे अर्थात.
<laughs> हो.
सो आज आईला म्हणजे आता तू आई झाली आहेस, त्याच्यामुळे तुला आता तुझ्या आईची आठवण येणं स्वाभाविक आहे की आज जर ती असती तर तिच्या नातीसाठी ती कदाचित इथेही असती, राहिली असती कायमची.
हो. तेच राहिली असती. तुला माहिती का, ती जर असती ना तर मला शूटिंग करूच दिलं नसतं.
अरे बापरे!
मी 5व्या महिन्यातच मला ब्रेक घ्यायला लागला असता फॉर शुअर.
हं, हं.
आणि मी पुण्यात असते आता <laughs> तिला 6 महिन्याची झाल्याशिवाय, कारण की तू वृंदाला पाहिलंच, अशी गोड आहे छोटूशी, तर मम्मीने तर मला डेफिनेटली सोडलं नसतं.
हो. हो.
त्यामुळे मला काम नसतं करता आलं फॉर शुअर. आणि पण तेच की ब्राईट साईड आपण बघितलं तर मला कामही करता येतंय.
हं.
आणि आठवण तर येतेच ग, भयानक आठवण येते. म्हणजे जिथे जेव्हा केव्हा असं पाय दुखतो, हात दुखतो, किंवा असं लाडू स्वतःचे स्वतः करून खा, किंवा असं काही आवडीचं करून खायचं असेल तेव्हा मग तिची आठवण येते.
हं. एक्झॅक्टली.
पण आता असं होतं की ठीक आहे जाऊ दे, नाहीये तर आपण पुढे ओव्हरकम करूया त्या फिलिंगला.
राइट.
कारण की किती दिवस त्या गोष्टींचा विचार करायचा.
हं.
आणि हे बघ त्याला कळतं, ऐक तर असं बघ, हा तो खूप अगं खूप शहाणा आहे ग मुलगा.
मी एक्झॅक्ट तेच बोलणार होती. तू इमोशनल होतो तो असा तुझ्याकडे बघतोय.
तर अशा काही गोष्टी असतील तर मग मी ते कव्हरअप करण्याचा प्रयत्न करते किंवा फार विचार नाही करत.
हं.
आणि घर कशाला आहे, माझं इतकं छान घर आहे, मी त्याच्यामध्ये शांतपणे वेगळं काय करता येईल याचा विचार, की मला आता काही बिझनेस करायचा आहे का, किंवा मी काय आणखीन वेगळं करू, जर माझ्या डोक्यात हे विचार येत आहेत म्हणजे माझं रिकामं आहे डोकं, मग त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी पॉझिटिव्ह भरा.
एक्झॅक्टली. हं. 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 वॉव!
त्यामुळे मग मी या गोष्टींचा फार विचार नाही करत.
हं.
पण वाईट तर डेफिनेटली वाटतं. आणि एक मला आणखीन आता या इंटरव्ह्यू मधून सांगावं असं वाटतंय की हे जे सगळं दिसतंय ना तुला, हे तिचीच शिकवण आहे.
हं. हं.
टापटीपणा, स्वच्छता, मोकळेपणा, व्हेंटिलेशन असणं, पॉझिटिव्ह घरामध्ये असणं, देवारा तरी घरात असलाच पाहिजे, त्याच्यात व्यवस्थित देवाची पूजा झालीच पाहिजे, हे सगळे तिचेच संस्कार आहेत.
हं. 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 हं.
तेच मी इथे हळूहळू इम्प्लिमेंट करते आणि ते मी वृंदाला पण देते.